प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी प्रश्नावर, दिव्यांगांच्या प्रश्नावर तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मागण्यांबद्दल आज आपली प्रतिक्रिया दिली. आज अकोले तालुक्यात साई केअर हॉस्पिटल यांचे मोफत आरोग्य तपासणी उद्घाटन कार्यक्रमासाठी प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू आले होते. यावेळी त्यांनी अनेक विषयांवर आपली प्रतिक्रिया गावकरी न्यूजला दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ते नेहमीच आक्रमक असतात. यावेळी त्यांनी दिव्यांग यांच्याबद्दल देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना होण्यासाठी देखील त्यांचे प्रयत्न चालू आहेत असे त्यांनी सांगितले.
हां,
शेतकऱ्यांविषयी आपण प्रत्येक वेळेला आवाज उठवला आहे आणि त्याचबरोबर आत्ताच्या जी विधानसभा चालू आहे त्यामध्ये पण तुम्ही खूप आवाज उठवत आहे, तरीही सरकारकडून त्या बाबतीत कोणतीही आशेची किरण दिसत नाही. या बाबतीत आपलं काय मत आहे सर?
कसं आहे, एवढा सोपा प्रश्न नाही आहे का मी आवाज उठवला आणि लगेच ते कारवाई होईल. त्याच्यामागं जनसामान्याचा पाठिंबा पण पाहिजे असतं. आम्ही आमचं काम आहे विधानसभेमध्ये आवाज उठवणं आणि त्या आवाजाला साथ देणं. हे जेथपर्यंत शेतकरी साथ देणार नाही तेपर्यंत त्या आवाजाला किंमत राहणार नाही. आम्ही आमचं कर्तव्य करतोय, खाली शेतकऱ्यांना केलं पाहिजे ना.
सर, त्याचबरोबर अपंगाबद्दल पण आपलं खूप सारं प्रखर बोलणं असतं, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ते दिव्यांगांचं आत्ता आपण दिव्यांग मंत्रालय केलं, पण बजेटमध्ये त्याला काही तरतूद ठेवल्या गेली नाही. चौदाशे कोटी रुपये ठेवल्या गेले. आमचं म्हणणं आहे का पाच टक्के वाटा हा दिव्यांगासाठी खाली म्हणजे तरतूद ठेवावी बजेटमध्ये, तर तीस ते पस्तीस हजार कोटी रुपये ठेवावं लागेल आणि त्यासाठी आपण भांडतो आहे.
साहेब, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. मध्ये एकतर दुष्काळ पडला, त्यानंतर अवकाळी झाली, तर दोन्हीमध्ये पण प्रचंड नुकसान झालं आहे. नाशिक असेल, अहमदनगर जिल्हा असेल, प्रचंड मोठं नुकसान आहे या ठिकाणी. पण तुम्ही नेहमी शेतकऱ्यांबद्दल आवाज उठवता.
पण नुकसान भरपाई तर झाल्यावर पंचनामे होणार, ते भेटणारच, पण कायमची व्यवस्था झाली पाहिजे ना. हे शेतकऱ्याचं एका वर्षात तीन ते चार वेळा नुकसान होतं. म्हणजे कधी रोग येतं तर कधी गारपीट येतं, कधी वादळ येतं, कधी ऊन जास्त तपतं. हा कायमचा रोग आहे, तो काही एका दिवसाचा आणि एका वर्षाचा नाही आहे. पण ते कायमस्वरूपी त्याची व्यवस्था करावं लागेल. आणि म्हणून आम्ही म्हणतोय का शेती व्यवसाय हा एम आर एच एसशी जोडला पाहिजे. किमान मजुरीचा खर्च शेतीमधला सरकारनं कव्हर केला पाहिजे, तेव्हा त्याला कुठेतरी या सगळ्या नुकसान भरपाईतून बाहेर निघता येईल.
साहेब, नेहमी हमी हमीभावावर तुम्ही बोलत असता, आतापर्यंतही हमीभाव भेटत नाहीये, तर याबद्दल तुम्ही आता यापुढे कसा आवाज उठवणार आहात?
आम्ही आता एक परिषद आम्ही ठेवतो आहे, पंजाबचे काही नेते आणि आम्ही सगळे मिळून एक स्वामीनाथन आयोगाच्या संदर्भात समोर एक रचना करू, प्लॅनिंग करून समोर जाऊ.
आज या ठिकाणी विधानसभेचे सदस्य माननीय बच्चूभाऊ कडू यांचं अकोले नगरीमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीनं आमचे राज्याध्यक्ष म्हणून आम्ही संगमनेर, अकोला आणि परिसरातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी येऊन भाऊंचा सत्कार केला आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांविषयी भाऊंबरोबर सविस्तर अशी चर्चा या ठिकाणी आम्ही घडवून आणली आणि ती चर्चा अतिशय सकारात्मक झाली. कारण भाऊंनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा ग्रामीण भागातला पूर्ण कणा हा ग्रामपंचायतीवर आधारित आहे आणि ग्रामीण स्तरावरील ज्याप्रमाणे इमारतीचा पाया मजबूत असला तर त्या ठिकाणी कळस व्यव व्यवस्थित मजबूत असा राहीन ही भाऊंची संकल्पना आहे. भाऊ नेहमी ग्रामीण भागाचा विचार करतात, खेड्याचा विचार करतात, शहरापेक्षा खेड्याकडे लक्ष द्या असं सांगतात. आणि त्यासाठी भाऊंकडे आम्ही की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे नगरपालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषद हे ग्राम ग्रामपंचायत कर्मचारी जे काम करतात तेच काम ग्रामपंचायत स्तरावरती ग्रामपंचायत ते काम करतायत. लिपिक वर्गीय जन्ममृत्यूचे नोंदी असेल, दाखले वगैरे जे कामं असतील ते करतायत. ज्याप्रमाणे नगरपालिकेचा पाणीपुरवठा कर्मचारी नगरपालिकेमध्ये पाणी पुरवठ्याचं पाणी वाटपाचं काम करतो, त्याच पद्धतीनं ग्रामपंचायत कर्मचारी पाणी वाटपाचं काम करतो. नगरपालिकेचा शिपाई वर्ग साफसफाई असेल किंवा आरोग्याच्या दृष्टीनं जे काही फॉगिंग वगैरे करत असेल तर तेच काम ग्रामपंचायत कर्मचारी करतो. आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी हे केलेल्या कामाची पोचपावती आता ज्यावेळेस कोविड सदृश आजाराने आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये संपूर्ण तीन वर्ष थैमान घातलं त्यावेळेस सर्व माणसं घरामध्ये बसलेले असायचे आणि ग्रामपंचायत कर्मचारी हा ग्राउंड लेवलवर काम करायचा. वरिष्ठ अधिकारी देखील आम्हाला हुकूम स्वरूपामध्ये आदेश सोडायचे आणि त्याची संपूर्ण अंमलबजावणी ग्रामपंचायत स्तरावरून ग्रामपंचायत कर्मचारी करत आहेत. याचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना रास्त अभिमान आहे आणि या आम्ही कळकळीची विनंती भाऊंसमोर या ठिकाणी मांडली. त्यात आमची सकारात्मक अशी चर्चा झाली आणि भाऊंनी सकारात्मक सकारात्मक असा दृष्टिकोन आमच्याभोवती मान्य केला.
यावेळी प्रहार दिव्यांग सेलचे उत्तर जिल्हा उपाध्यक्ष अमर अरविंद मुरुमकर, तालुका अध्यक्ष महेश मंडलिक, तुषार वाकचौरे, बोराडे, सोनवणे, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना ह्या उपस्थित होत्या. गावकरी न्यूजसाठी विशाल आवारी, अकोले, अहमदनगर.